नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता पोलिसांनी रिक्षावाल्यांचा रस्ता अडवल्यामुळे रिक्षा युनियनने संप केलेला असतो. आता त्या ठिकाणी चौकीत राया पोहोचलेला असतो. सगळे रिक्षावाले खूप जोरजोरात घोषणा देत असतात, आरडाओरडा चालू असतो. त्याच वेळेस राया लागतो, ए भावांनो, अरे काय चालू आहे समद? आणि काय हो इन्स्पेक्टर साहेब, अशी रिक्षा अडवताना तुम्हाला काहीच वाटत नाही का? अहो कोणी रिक्षेतनं अंमली पदार्थाची तस्करी करेल का, याचा जरा विचार तरी करा ना. अहो साधी माणसं ही रिक्षा चालून आपली पोटं भरतात आणि ही लोकं कशाला तस्करी करतील, आणि ते पण रिक्षात ना. अहो उगाच कोण बी काय बी बोललं म्हणून तुम्ही लगेच रिक्षावाल्यांना अडवायला निघाले, हे चुकीचं आहे साहेबा. तेव्हा लगेच आता सगळे रिक्षावाले रायाकडे बघू लागतात आणि म्हणतात, अगदी बरोबर रायभाऊ, तू बरोबर बोलतोय. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हे समज कोणी आणि का केलंय ना हे मला चांगलंच ठाव आहे. त्यावर लगेच आता सगळे रिक्षावाले लीडर म्हणू लागतात, मग रायभाऊ कोणी केलं हे आम्हाला बी सांग की रायभाऊ, बोल ना, कोण आहे तो माणूस, त्याला सोडणार नाही आम्ही. तेव्हा राया म्हणू लागतो, कारण त्याला माहिती होतं आज हा राया रिक्षा चालवून पैसे कमवणार आहे ना. तुम्हाला सगळ्यांना खरं खरं सांगतो मी, मला आज मेहनतीने, कष्टाने आणि प्रामाणिकपणे पैसे कमवायचे होते. आजवर या रायाने गुंडगिरी दादागिरी करूनच पैसे कमवले, पण इथून पुढे हा राया प्रामाणिकपणे कष्टाने पैसे कमवणार होता. म्हणून त्याने मिसफायरच्या भावाला शंतनू दादाला तसा शब्द दिलाय. आजच्या चोवीस तासात कष्टाने तो पाच हजार कमवणार होता, पण हे कोणाला तरी देखवलं नाही, कारण मी रिक्षा चालवत होतो ना, भाडी मारत होतो, म्हणून त्याने हा सगळा संप करायचा घोळ केलाय आणि हे सगळं पोलिसांनी त्याच्या म्हणण्यानुसारच ऐकले. तेव्हा लगेच आता ते रिक्षावाले युनियनचे जे लीडर असतात ना ते म्हणू लागतात, रायभाऊ कोण येतो त्याचं नाव सांगा मला, मग बघतो आम्ही त्याच्याकडे. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, तो तिसरा तिसरा कोणीच नसून तो जय घोरपडे. आता सगळे रिक्षावाले मात्र खूप भडकतात, कारण जय घोरपडेच मागाशी इथे आलेला होता आणि त्यानेच या रिक्षावाल्याचे कपडे काढायला पोलिसांना भाग पाडलेलं असतं ना. तेव्हा लगेच आता सगळे लोक ओरडतच म्हणू लागतात, काय जय घोरपडे, त्याने हे सगळं केलं? तेव्हा राया म्हणू लागतो, हो, एकमेव तोच असा आहे ज्याला मी पैसे कमवलेले देखवत नाहीये, म्हणून त्याने हे सगळं केलंय. बोला ना इन्स्पेक्टर साहेब, कोण होता? तोच होता ना तो भामटा ज्याने तुम्हाला फोनवरती ही सगळी माहिती सांगितली? सांगा ना, ज्याने टिप्स दिली तो कोण होता? त्याच वेळेस डिफिकल्ट आणि डंकी धावतच येतात आणि म्हणू लागतो, रायभाऊ तू अगदी बरोबर बोलतोय, माझ्याकडे त्याचा पुरावा आहे पण. आता लगेच डिफिकल्ट आपला मोबाईल काढतो आणि त्यात घोरपडेने कसा पोलिसांना फोन केलेला असतो आणि हे सगळं करायला भाग पाडलेलं असतं. हा सगळा व्हिडिओ आता रायाने पोलिसांना दाखवलेला असतो. त्याच वेळेस आता ते रिक्षावाले युनियन जे लीडर असतात ना, तेही आता तो व्हिडिओ बघू लागतात. सगळे लोक म्हणू लागतात, हो हा जय घोरपडेच आहे, यानेच पोलिसांना हे करायला भाग पाडलं, याला सोडायचं नाही या जय घोरपडेला. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, सॉरी हा, चुकलं आमचं, आम्ही आधी चौकशी करायला हवी होती आणि मगच असा रस्ता रोको करायला हवा होता, सॉरी आमचं चुकलं, आम्हाला माफ करा. तेव्हा राया म्हणू लागतो, साहेब इथून पुढे भर रस्त्यात एखाद्याचे कपडे काढण्याआधी जरा विचार करत जा, अहो काय वाटलं असेल दुसऱ्या माणसांना, याचा विचार करत जायचा आणि मग पुढचं पाऊल घेत जा. तेव्हा लगेच ते रिक्षेवालेचे युनियन लीडर असतात ना, ते रायाला म्हणतात, राया खरं तर आज आम्ही हा संप माघारी घेणार नव्हतो, पण राया आज तुझ्यासाठी आम्ही सगळे मिळून हा संप माघारी घेतोय, कारण तुला स्वकष्टाने मेहनतीने पैसे कमवायचेत ना. तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच? त्यावर लगेच आता ते लीडर म्हणू लागतात, हो रायाभाई आम्ही फक्त हे तुझ्यासाठी करतोय, आता हा संप मिटणार आणि पुन्हा आपल्या रिक्षा रस्त्यावरती धावणार. आता राया मात्र खूपच खुश झालेले असतात. त्याच वेळेस आता सगळे रिक्षावाले म्हणत असतात, हो रायाभाईसाठी आपण संप मिटवणार म्हणजे मिटवणार. आता इन्स्पेक्टर साहेबही तिकडनं निघालेले असतात. तर इकडे संध्याकाळची वेळ झालेली असते. शंतनू दादा आपल्या रूममध्ये असतो. तेव्हा तो स्वतःला म्हणत असतो, या रायाचं नशीब पण ना काय फुटकं आहे, इकडून तिकडून रिक्षा चालवायचा मार्ग शोधला कुठे तर रिक्षाचा संप झाला. आता जर काय हा राया पैसे कमावूच शकत नाही, म्हणजे त्याचं आणि मंजिरीचं लग्न कधीच होऊ शकत नाही, असे आता स्वतःलाच तो म्हणत असतानाच नाना आता पेढ्यांचा बॉक्स घेऊन येतात आणि मग तो, शंतनू शंतनू अरे धर की पटकन, हे बघ तुला ॲडव्हान्समध्ये पेढा देतोय. तेव्हा शंतनू लागतो, नाना अहो कसले पेढे वाटताय तुम्ही? तेव्हा नाना म्हणू लागतात, अरे माझ्या मुलीचं लग्न ठरलंय ना, अरे चोवीस तासात पाच हजार रुपये कमवणारा मुलगा आहे, खरंच खूप चांगला मुलगा आहे हा, म्हणून पेढे वाटतोय मी ॲडव्हान्समध्ये. तेव्हा लगेच शंतनू हसतच म्हणू लागतो, नाना अहो दिवसा ढवळ्या स्वप्न बघणं बंद करा, अहो तुमच्या मुलीचं लग्न होणार होतं, पण उगाच कसली स्वप्न बघू नका नाना, स्वप्नातनं बाहेर या, कारण तो राया पैसे कमवू शकत नाही, रिक्षेचा संप आहे ना. तेव्हा लगेच आता नाना हसू लागतात आणि मग लागतो, शंतनू याचा अर्थ तुला काहीच माहिती नाही वाटतं, अरे रिक्षावाल्यांचा संप मिटला आहे पण केव्हाचा, आणि राया आता पाच हजार रुपये कमवून दाखवणार म्हणजे दाखवणार, आणि मग राया आणि मंजिरीचं लग्न होणार. तेव्हा शंतनू लागतो, नाही या नाना, जसा रिक्षेचा स संप झाला ना तसंच राया आणि मंजिरीच्या लग्नाचं स्वप्नही भंगणार, बघा तुम्ही, असं काय बी होणार नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, राया आहे तो राया, तो त्याच्या प्रेमासाठी काय बी करू शकतो, तुला हवं वाट हवं तर तुला वाटत नसेल तर तू खात्री करून घे आणि बघ राया नक्की पाच हजार कमवणार म्हणजे कमवणार. आता मात्र शंतनूला खूपच राग आलेला असतो.
त्याच वेळेस नाना शंतनूच्या हातावरती पटकन पेढा ठेवतात आणि म्हणतात, खा पेढा ॲडव्हान्समधला, असे म्हणून नाना लगेच बाहेर निघून जातात. शंतनू मात्र खूप भडकलेला असतो. तो आता अशी आपली मूठ आवळतो आणि त्या पेढ्याचा असा चुरगाळा करून खाली फेकून देतो. आता इकडे मात्र जय घोरपडे मात्र आपल्या खास गुंडाची धुलाई करत असतो. तो गुंडा आता झालेलं सगळं काही सांगू लागतो. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे तुम्ही काय करत होता? एवढे सगळे माणसं असताना त्या राया मंजिरीला रिक्षा तोडून फोडून टाकायचं ना, ती रिक्षा जाळून टाकायची, तुम्ही काय करत होता इकडे सगळे, असे म्हणत आता जय त्या गुंडाला मारू लागतो. त्याच वेळेस आता शशिकला मात्र जयकडे बघत असते. जय खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच तो गुंड म्हणू लागतो, जयसाहेब अहो काय करणार होतो, आम्ही खूप प्रयत्न केला राया आणि मंजिरीला थांबवण्याचा, पण त्यांना ना थांबवणं शक्यच झालं नाही ना. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो ना, मग निघ, तोंड काळं कर तुझं, माझ्यासमोर पुन्हा येऊ नको, निघ, असे म्हणून आता जयने मात्र त्या गुंडाला हकलवलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, घोरपडे कधी कधी जर राडा करून काही होत नसेल ना तर शांत डोकाने काहीतरी करायला पाहिजे. तेव्हा जय म्हणू लागते, ए बाई आधीच माझं डोकं खूप उठलं या, त्यात उगच तू डोकं खाऊ नको, गप्प बैस. तेव्हा शशिकला लागते, ठीक आहे गप्प बसते, पण माझ्याकडे एक प्लॅन होता, तसं जर तू केलं ना तर तू नक्की यशस्वी होशील. तेव्हा जय म्हणू लागतो, प्लॅन? कसला प्लॅन? तेव्हा शशिकला म्हणू लागते, तुला माहिती हा राया एखाद्यावरती पघाळायला लय पक्का, एखाद्याचे उलसक जरी त्याला गुणगान किंवा असं रडगाण ऐकू आलं की तो लगेच पाघळतो. आपल्याला याच संधीचा फायदा घ्यायचा आहे आणि त्या रायाचा घात करायचा आहे. तेव्हा लगेच जय घोरपडे म्हणू लागतो, वा शशिकला काय आयडिया सुचतात ग तुला, सांग की पटकन काय प्लॅन आहे. आता शशिकलाने आपला सगळा प्लॅन इथे घोरपडेला सांगितलेला असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे आता आपण रायाचा घात करायचा म्हणजे करायचा, असं दोघांनी ठरवलेलं असतं. तर इकडे आता रात्र झालेली असते. आता मात्र एक माणूस येतो, त्या हात त्याच्या हातात एक पिशवी असते. तेव्हा राया म्हणू लागतो, चला दादा कुठे जायचंय, नवरात्रीसाठी दांडिया खेळायला जायचंय का, चला चला मी सोडतो. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, नाही या मला ना वाखरीला जायचंय. तेव्हा राया म्हणू लागतो, काय, अरे बापरे, अरे दादा एवढ्या रात्री वाखरीला कुठे जातोय तू, अरे वाखरी लय लांब आहे. त्यावर लगेच आता ते दादा म्हणू लागतात, प्लीज चला ना रायभाऊ चला ना, मला खरंच जाणं खूप गरजेचं आहे, माझी आई आजारी आहे ना, माझ्यासाठी नाही माझ्या आईसाठी चला ना, मी पाया पडतो तुमच्या, हवं तर प्लीज वाढव पैसे घ्या तुम्ही माझ्याकडनं. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही रे भावा, अरे म्हणजे एवढ्या रात्री एवढ्या लांब येणं शक्य नाही ना, म्हणून नाही म्हणतोय, दुसरं काहीच नाही. त्याच वेळेस आता तो दादा म्हणू लागतो, रायभाऊ मी पाया पडतो, असं नका करू, माझ्यासाठी नाही तर माझ्या आईसाठी तरी चला प्लीज, ती खरंच खूप आजारी हो. आता मात्र लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, ए विठुराया अरे काय करू, वाखरी तर लय लांब आहे, एवढ्या लांबचं भाडं घेऊ कमी. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा मला सकाळी मंदिरात यावं लागणार आहे, माझं एवढ्या लांबनं येणं होणार आहे की नाही मला खरंच माहिती नाही.
त्यावर लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, मग मी एक काम करतो, तुम्हाला ना हजार रुपये द्यायचे ना तर दोन हजार देतो, नाही नाही अडीच हजार देतो, मग तर याल प्लीज. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायरकडे मी तीन हजार दिलेत, मला अजून दोन हजार कमवायचे आणि याने जर अडीच हजार दिले तर माझं पेट्रोल वगैरे सगळं काही होईल आणि पाच हजार कमवलेही जाईल, जाऊ कमी वाखरीला. असे आता विचार करतच असताना लगेच दोन रिक्षेवाले येतात आणि मग काय रे राया भाऊ कुठे निघालाय? तेव्हा राया म्हणू लागतो, काही नाही रे, या दादाला वाखरीला सोडायचे. तेव्हा लगेच ते दोन रिक्षेवाले म्हणू लागतात, रायभाऊ एवढ्या रात्रीला जाऊ नको हा तिकडे, अरे जंगलाचा सुमसाम रस्ता आहे, अरे दरोडेखोर पण असतात, नको जाऊ, एवढ्या लांबचं भाडं एवढ्या रात्रीचं जाऊ नको तू. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, ए गप्प बसा ना तुम्ही, माझ्या आईसाठी येतोय ना तो, माझी आई आजारी, मला जावंच लागेल, प्लीज तुम्ही मध्ये बोलू नका. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा भावांनो, तुम्हाला माझी काळजी वाटणं साहजिक आहे, पण आता त्याच्या आईचा प्रश्न आहे ना. आणि रायाचं कसं असतंय तुम्हाला माहिती आहे ना, आई आई माईची इज्जत करणारा राया, त्यामुळे त्याच्या आईसाठी मला जावंच लागेल. असे म्हणून आता राया रिक्षेत बसतो, ते दादाही रिक्षेत बसलेले असतात. त्याच वेळेस तो ते दोन रिक्षावाले म्हणू लागतात, रायबाई नको जाऊ एवढ्या रात्री, अरे दरोडेखोर असतात तिकडे, जाऊ नको. तेव्हा राया म्हणू लागतो, भावांनो तुम्ही टेन्शन घेऊ नका, हा राया लगेच येईल. असे म्हणून राया आता वाखरीच्या रस्त्याला लागलेला असतो. आता तिकडे मात्र जंगल असतं, सुमसाम रस्ता असतो. त्याच वेळेस आता तो माणूस म्हणू लागतो, थांबा थांबा, आलंय माझं घर. आता मात्र एवढ्या जंगलात याचं घर आहे. रायाला धक्काच बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, ए भावा अरे काय बोलतोय तू, एवढ्या जंगलाच्या दाट झाडीत तू कुठे राहतोय, अरे खरंच तुझं इथे घर आहे? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हो रायाभाई, या इकडे पलीकडेच माझी एक झोपडी, तिथेच राहतोय मी. तेव्हा राया म्हणू लागतो, हो का? त्यावर लगेच आता तो माणूस हात जोडतच म्हणू लागतो, रायबाई बरं झालं माझ्या आईसाठी तू इथपर्यंत मला सोडवायला आला, खरंच तुझे उपकार मी आयुष्यभर कधी विसरणार नाही, चल येतो मी या. त्याच वेळेस राया त्याला थांबवतो आणि म्हणू लागतो, ए भावा अरे कुठे निघालाय, माझे पैसे देऊन जा की, म्हणजे मलाही घरी निघायला मोकळा मी. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, अरे हो कसं आहे ना रायाबाई, अरे एवढा जंगलाचा रस्ता आहे ना, म्हणून मी पैसे खिशात ठेवत नाही, मी घरी जातो, आईला ही औषध वगैरे देतो आणि लगेच तुझे पैसे देऊन येतो, हो की नाही, येतो मी पटकन घेऊन पैसे हा. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे भावा मग मी पण येतो की तुझ्या घरला तुझ्याबरोबर. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, रायबाई तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? अरे मी तुला कशाला फसू, तू रायाबाई रायाबाई, तुला फसून जमणार आहे का, मला जगायचं आहे बाबा अजून, मी येतो लगेच पैसे घेऊन आलोच. असे म्हणून आता तो माणूस आपल्या घराकडे निघालेला असतो. त्याच वेळेस आता राया मात्र इथे रस्त्यालाच त्या सुमसाम जंगलात एकटाच तिथे वाट बघत थांबलेला असतो. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, या भावाची झोपडी खरंच एवढ्या दाट जंगलात आहे, अरे बापरे कसल्या जागेत राहतोय तो, पण अजून कसा येईन असं झालाय, खूप वेळ झालाय. आता मात्र राया तिथेच वाट बघत उभी राहिलेला असतो. तर इकडे घरी आता मंजिरी देवघरात आलेली असते. तेव्हा ती विठुरायाला आणि देवी आईला नमस्कार करते आणि म्हणू लागते, हे बघा, आज रायाने प्रामाणिकपणे पैसे कमवायचे ठरवले. दादाची अट त्याने मान्य केली आणि त्याप्रमाणे त्याने तीन हजार रुपये कमवले. पण विठुराया, हे पैसे कमवत असताना रायाला खूप संकट आली. त्यामुळे विठुराया आणि देवी आई, तुमच्या दोघांच्या साथीची त्याला गरज आहे. तुमची कृपा नेहमी त्याच्यावरती असू द्या. दादाने अट दिली आणि रायाने ती मान्य केली. राया माघार घेणाऱ्यातला कधीच नाही आहे. तो काहीही करून पैसे कमवणार म्हणजे कमवणार. पण या सगळ्यात तुम्हाला त्याचा सांभाळ करायचा आहे, तुम्हाला त्याची साथ द्यायची. द्याल ना विठुराया? बोल ना देवी आई, द्याल ना माझ्या रायाची साथ? आमचं प्रेम जिंकेल ना? काय बी करून तुम्हाला आमच्यावरती कृपा करावीच लागेल. असे म्हणत आता मंजिरीच्या हातात जे तीन हजार रुपये असतात ना, ते पटकन ती देवी आईच्या पायाशी ठेवते आणि म्हणू लागते, देवी आई, ही रायाची कष्टाने कमवलेली कमाई आहे आणि तुला अजून दोन हजार रुपये कमवायला रायाला मदत करायची बरं का. असे आता ती म्हणतच प्रार्थना करून आता तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस शंतनू दादा तिथे येतो. आता शंतनू दादा बघतो तर मंजिरीने देवी आईसमोर पैसे ठेवलेले असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, दादा, एवढी कठीण परिस्थिती असतानाही रायाने तीन हजार रुपये कमवले. आता राहिला प्रश्न तो फक्त दोन हजार रुपयांचा आणि तेही दादा राया लवकरच कमवणार आहे. त्यामुळे उद्या सकाळी राया जेव्हा पाच हजार रुपये तुझ्या हातात टेकवेल ना, तेव्हा पुढे कुठली अट घालायची, काय करायचे ना हे ठरवून ठेवा तू. असे म्हणत आता मंजिरी मात्र दादाला टोमणा मारते. आता मात्र शंतनूला खूपच राग आलेला असतो. काही एक शब्द न बोलता शंतनू तिकडनं निघून जातो. मंजिरीला मात्र वाईट वाटतं. ती विठुरायाकडे बघत असते. तर इकडे राया अजून वाट बघत असतो, पण तरीही त्या व्यक्तीचा काही तपास लागत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच आहे का या भावाचं घर इकडे? कुठे गेलाय? अरे विठुराया, अरे काय चालू आहे बाबा, बघतोयस ना? अरे मला मदत कर रे बाबा, येईल ना तो नक्की? येईल येईल असे म्हणत राया वाट बघत तिथेच थांबलेला असतो. त्याच वेळेस इकडे घोरपडे आणि शशिकला मात्र फोनची वाट बघत असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय, अरे येणार आहे की नाही तुझ्या पंटरचा फोन? अरे किती वेळची वाट बघायची त्या फोनची? त्याच वेळेस आता फोन वाजू लागतो. तेव्हा जय म्हणू लागतो, आला आला असे म्हणत जय पटकन फोन उचलतो. आता रिक्षेमध्ये ज्या माणसाचं भाडं आणलेलं असतं ना, त्या माणसाचा आता घोरपडेला फोन आलेला असतो. तेव्हा तो घोरपडेला म्हणू लागतो, साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता घनदाट जंगलात राहायला घेऊन आलोय. कोण बी माणूस दिसत नाहीये तिकडे, एक माणूस नाही का रिक्षा नाही का काय बी नाही, अगदी सुमसाम जागेवरती आणून सोडलंय त्याला. तेव्हा लगेच जय लागतो, खरंच? त्यावर तो माणूस म्हणू लागतो, हो घोरपडे साहेब, त्याचा वेळही वायाला गेला आणि त्याला भाडंही भेटलं नाही, आता सगळा तोटाच. आता वेळ गेला म्हटल्यानंतर तो काही पैसे कमवू शकत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, मग तू एक काम कर, तू तिकडनं सटक, जर तू त्याला दिसला ना तर तुझ्याकडनं अडीच हजार काय पाच हजार वसूल करेल, त्यामुळे निघ तिकडनं, जीव वाचव तुझा.
आता तो माणूस तिकडनं मात्र पळ काढून पळालेला असतो. त्याच वेळेस इकडे रस्त्यावरती राया म्हणत असतो, ए विठुराया, अरे तू मला फसवणार तर नाही आहे ना? माझी चेष्टा तर करत नाही ना तू? अरे काय चालू आहे सगळं? अरे तो भाऊ केवढ्याचा गेलाय, अजून कसा आला नाही? सांग ना विठुराया, तो येईल ना नक्की? का मी जाऊन बघू? पण एवढ्या घनदाट जंगलात त्याचं घर कुठे असेल? असे असंख्य प्रश्न आता रायाच्या मनात निर्माण झालेले असतात. त्याच वेळेस आता रायाच्या पाठीमागं घोरपडेचे गुंड आलेले असतात. आता मात्र लगेच रायाच्या सगळं काही लक्षात येतं, म्हणजे हा सगळा डाव या घोरपडेचा होता. तर तेव्हा लगेच आता राया मनाशीच म्हणू लागतो, अच्छा म्हणजे मला एवढ्या लांब एवढ्या जंगलात आणलं आणि हे सगळे गुंड आलेत, याचा अर्थ हे सगळं कांड या घोरपडेचं आहे. आता या घोरपडेच्या माणसांना मी सोडणार नाही असे रायाने आता मनोमनी ठरवलेले असते. त्याच वेळेस आता रायाला चहूबाजूंनी त्या गुंडांनी घेरलेलं असतं. त्यांच्या हातात आता लोखंडी रॉडही असतात. तेव्हा लगेच आता राया मात्र त्या सगळ्या गुंडांकडे डोळे फिरवून बघू लागतो. त्याच वेळेस जयचा खास गुंड असतो ना, तो रायावरती वार करतो. राया पटकन त्याचा वार हातात झेलतो आणि आता जोरदार दिशी त्याचे केस ओढून त्याला बाजूला धक्के मारून लोटून देतो. एक एक करून सगळे गुंड रायावरती वार करत असतात. राया मात्र प्रत्येकाचा वार झेलत असतो आणि त्यांना मारत असतो. रायाने सगळ्या गुंडांना खाली पाडलेलं असतो. त्याच वेळेस आता सगळे गुंड धावत एकाच वेळेस आता रायाला पकडतात आणि रायाला ओढू लागतात. राया मात्र संपूर्ण ताकद लावून सगळ्या गुंडांना ढकलून खाली पाडतो आणि म्हणू लागतो, ए केवळ शंतनू दादाने अट दिली म्हणून हा राया शांत आहे, नाहीतर एक एकाचा जीव घेईल. त्यामुळे नीट लक्षात ठेवा, निघा इकडनं, नाहीतर या रायाची जर सटकली ना तर हा राया एक एकाला सोडणार नाही. त्यामुळे निघायचं इकडनं, पळ काढा इकडनं, नाहीतर तुमची सुट्टी नाही असे रायाने आता त्या घोरपडेच्या गुंडांना ताकीद देऊन सांगितलेलं असतं. त्याच वेळेस ते गुंड मात्र तिकडनं पळालेले असतात, कारण राया खरंच खूप भडकलेला असतो ना. तेवढ्यात लगेच आता राया विठुरायाकडे बघतो आणि वरती बघतच म्हणू लागतो, हे विठुराया, अरे आता तूही मला फसवणार का? बोल ना. अरे म्हणजे माझं प्रेम नाही जिंकणार का? आता तर वेळ बी खूप कमी राहिलाय. या कमी वेळात हा राया कसं दोन हजार रुपये कमवणार? आणि एवढ्या सुमसाम जंगलात मला इथे आणून सोडलंय, एवढ्या लांब मी कुठलं भाडं मारू? सांग ना, इथे कोणी व्यक्ती तरी येणार आहे का भाडं म्हणून? काय करू मी सांग ना. म्हणजे विठुराया तुझ्या बी मनात तेच आहे की माझं प्रेम जिंकू नये, माझी मिसफायर मला कधी भेटू नये. सांग ना, अरे बोल ना विठुराया, काय आहे तुझ्या मनात? त्याच वेळेस आता विठुरायाने मात्र चमत्कार दाखवलेला असतो. इथे विठुराया आणि रुक्मिणी रायाच्या मदतीला धावून आलेले असतात. चक्क रुक्मिणी आता साक्षात रायाच्या मदतीसाठी अवतरलेली असते. त्याच आता सुमसाम जंगलात अंधारातनं आता एक बाई येताना रायाला दिसू लागते. राया मात्र आता त्या बाईकडे बघू लागतो. ती बाई म्हणजे चक्क रुक्मिणीचा अवतार असतो. आता मात्र राया त्या बाईचं भाडं करणार आणि मग कसे पैसे कमवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल देवी आईच्या कृपेमुळे इथे रायाने आता चोवीस तासात पाच हजार रुपये कमवलेले असतात. आता राया मात्र ते पैसे मंदिरात देवाच्या चरणी ठेवतो. आता ते पैशांचं पॉकेट घेऊन मिसफायर म्हणजे मंजिरी घरी निघालेली असते. आता घोरपडेचे गुंड घोरपडेला फोन करतात आणि सांगू लागतात, मंजिरी पैशांचं पॉकेट घेऊन घरी निघाली शंतनू दादाकडे. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, मग मंजिरीला पकडा आणि ते पैसे ताब्यात घ्या. आता घोरपडेचे गुंड मात्र मंजिरीच्या माघारी लागलेले असतात. त्याच वेळेस इकडे घोरपडेने रायाला मात्र एका ठिकाणी अडगळीच्या खोलीत बांधून ठेवलेलं असतं. तेव्हा घोरपडे रायाला म्हणत असतो, राया आता तुझा चॅप्टर क्लोज होणार, आता तुझा खेळ मी संपवणारा. तर इकडे आता मंजिरीच्या पाठोपाठ जयचे गुंड लागले असतात. पण मात्र या सगळ्यातनं मंजिरी आणि राया कसे बाहेर निघणार आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.